BMC निवडणुकीआधी मुंबईच्या राजकारणात मोठा भूकंप झालाय, कारण काँग्रेसने अचानकपणे स्वबळाचा नारा दिला आणि उद्धव ठाकरेंनीही तितक्यात थेट शब्दात काँग्रेसला उत्तर दिले की माझा पक्ष निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे. खरं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना उबाठा आणि मनसेची जवळीक वाढल्याने काँग्रेसमध्ये चलबिचल होती आणि इथूनच दोन्ही पक्षात मतभेदाला सुरुवात झाली. काँग्रेसच्या मुंबई आणि प्रदेश नेतृत्वाने मनसेला मविआत घेण्यास ठाम विरोध केला. मनसेला सोबत घेतल्यास उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदार दुरावण्याची भीती काँग्रेसला आहे. त्यामुळे यावेळी बीएमसीच्या मैदानात उतरण्याआधीच महाविकास आघाडीत मोठी फूट दिसून येते. तर आपण जाणून घेणार आहोत बिहारच्या निवडणुकीनंतर BMC निवडणुकीतील समीकरणं नेमकी कशी बदलली, काँग्रेसचा स्वबळाचा नारा त्यात किती बळ आहे, उद्धव ठाकरे Raj Thackeray जवळीक काँग्रेसला का सतवते आणि BMC निवडणुकीआधी मविआत फुटीचा भाजपला अनपेक्षित फायदा कसा मिळणार ते. नमस्कार, मी सुमित मस्के. BMC निवडणुकीत काँग्रेसने स्वबळावर लढण्याची घोषणा केली आणि महाविकास आघाडीत उभी फूट दिसायला लागली. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी Ramesh Chennithala यांनी जाहीर केलं, मुंबई काँग्रेसला स्वतंत्रपणे लढायचं आहे, आम्ही त्याला परवानगी दिली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने इतर महाविकास आघाडी पक्षांसोबत तडजोड करून लढणं स्वीकारलं, पण BMC ही काँग्रेससाठी प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. इथे काँग्रेसची संघटनात्मक ताकद आहे. त्यामुळे शिवसेनेसोबत फरफटत मनसेसोबत एकत्र जाणं काँग्रेस पक्षाला भावनिकदृष्ट्या मान्य नाही. यामागे एक मोठं कारण म्हणजे मुंबईतील पारंपरिक मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदार. मनसेसोबत एका मंचावर लढल्यास हा मतदार गट काँग्रेसपासून दूर जाऊ शकतो अशी भीती पक्षाला आहे. मुंबई काँग्रेस अध्यक्ष Varsha Gaikwad यांनी स्पष्टपणे विचारलं, मनसेसोबत आम्ही आघाडी कशी करणार? काँग्रेसच्या मनसेसोबतच्या नाराजीनंतर मग लागलीच उद्धव ठाकरे यांची ही प्रतिक्रिया आली, माझा पक्ष निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे. हे फक्त उत्तर नाही, हा काँग्रेससाठी राजकीय संदेश होता. मी माझा मार्ग ठरवेन, काँग्रेसने त्यांचा मार्ग ठरवावा. त्यात बिहार निवडणुकीत झालेली काँग्रेसची पडझड झाली आहे. त्यामुळे बीएमसीसाठी काँग्रेसने स्वबळाच्या दिलेल्या घोषणेला मित्रपक्ष किती दाद देतील हा प्रश्नच आहे. त्यात उद्धव राज जवळीक वाढत असताना काँग्रेससाठी हा रेड अलर्टच आहे, कारण BMC निवडणुकीआधी वीस वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत. थोडक्यात काय तर मनसे हा महाविकास आघाडीत कळीचा मुद्दा ठरलाय. Raj Thackeray यांचं राजकारण नेहमीच उत्तर भारतीयांविरोधात राहिले. हिंदी सक्ती विरोधात त्यांनी रान उठवलं होतं. त्यात मशिदीवरील भोंगे हटवण्यासाठी केलेलं आंदोलन त्यांचं होतं. राज ठाकरेंची उत्तर भारतीयांविरोधी इमेज, मुस्लिम समाजात मनसेविषयी अविश्वास आहे. त्यामुळे मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदार दुरावला जाईल अशी भीती काँग्रेसला आहे. त्यामुळेच काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे.
उद्धव राज पुन्हा जवळ येत आहेत, त्यात दोन्ही ठाकरे एकत्र आले तरी मराठी मतांचं विभाजन टाळून उबाठा आणि मनसे दोन्हीसाठी लाभ होईल. पण काँग्रेसला आपला मतदार शिफ्ट होण्याची भीती आहे आणि याचा थेट फायदा भाजपला होऊ शकतो, कारण उरले सुरलेले काँग्रेसचे पारंपरिक उत्तर भारतीय मतदारही भाजपकडे शिफ्ट होऊ शकतात, तर मुस्लिम मतदार एम I am आणि समाजवादी पक्षाकडे जातील अशी भीती काँग्रेसला आहे आणि मुस्लिम मतदाराच्या विभाजनाचा फायदाही काँग्रेसला होऊ शकतो. म्हणजे मनसेसोबत गेल्यास काँग्रेसची काही दशकापासून उभी राहिलेली इमेज पुन्हा खराब होईल. त्यामुळे काँग्रेस पक्ष समाजवादी पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीसोबत अलायन्स करण्यास इच्छुक दिसतोय. पण एम I am आणि मनसे अशा दोन्ही पक्षापासून काँग्रेस समान अंतर राखून दिसते. जर काँग्रेस हा समाजवादी पार्टी आणि वंचित बरोबर गेल्यास शरद पवारांची एन सी पीची मात्र गोची झाली. तर दुसरीकडे भाजपचं मिशन अगदी स्पष्ट आहे, मुंबईत आपला महापौर बसवणे, शहरभर आपली पकड शंभर टक्के वाढवणे. जर BMC जिंकली तर शहरातील भाजपचं एकहाती वर्चस्व सुनिश्चित होईल. गेल्या कित्येक वर्ष शिवसेनेसोबत युतीत राहून भाजपाला कमी जागा लढून उपमहापौर पदावर समाधान मानावं लागायचं. अर्थात दोन हजार सतरापासून स्थिती बदलली. भाजप बीएमसीत लढून शिवसेनेच्या बरोबरीला पोहोचली आणि शिवसेनेतील फूट आणि त्यानंतर मनसेच्या मुद्द्यावर मविआत फूट पडल्यास भाजपसाठी यंदाची BMC निवडणूक त्याचा थेट फायदा भाजपलाच होईल असा राजकीय अंदाज वर्तवला जातोय. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.